नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही आज चाललोय भीमाशंकरला. तर आता थांबीत निघलोय सगळी मंडळी. ते भाकऱ्या घ्यायला आलेलो आहेत. आंबा शेड बघा, पुरुषा वगैरे आणि सगळे फोटो काढायला उतरलेले आहेत. आता पहिले एक फोटो काढून घेऊया. चला आता आपण थांबलेलो आहेत नाश्ता करायला जोशी वडापाव सेंटरला. खूप गर्दी आहे. आम्हाला बघा. आणि आपली मंडळी बसलेली आहेत नाश्ता करायसाठी. वडापाव आपला नाश्ता आलेला आहे मस्त की मिसल आणि मिसल पाव, वडापाव पण आहे, भजीपाव पण ऑर्डर केलेली आहे. आता खाऊन घेऊ मस्त की आपण सगळेजण. बिल आलेलं आहे आपला, बघू शकता. नाश्त्याचं बिल फक्त सातशे वीस रुपये झालेलं आहे. स्पॉन्सर बाय महेंद्र म्हात्रे. शेठ बिल घ्या. शेठ बघा कसे रुबाब बघा, रुबाब बघा, शेठचा रुबाब. चहा बघा कसा पितोय. चला आता आपण नाश्ता करून झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहेत. आता आपण खांडसला, मग खांडसवरून ट्रॅकिंग करायला सुरुवात करणार आहे. चला जाऊया, बसूया.
आता आम्ही पोहोचलेलो आहेत.
आणि पाऊस खूप लागलेला आहे. आमच्या अगोदरच्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. आता गाडी पार्किंग करायला मी जागा बघत आहे. जागा इथं भेटलेली आपल्याला एक चांगलीशी. इथं मस्त जागा पण आहे. तर मस्त गाडी पार्क करून घेऊया. पहिलीच बोनी आली रेनकोटची. एक रेनकोट भेटलेला आहे आमच्या एक माणसाला. इथे एक दुसरा एक रेनकोट भेटलाय. असे रेनकोट बघू आणि घालू आणि
चला आता गाडी पार करून आपण निघालेलो आहेत आणि आता ट्रॅकिंगला सुरुवात केलेली आहे आपण पण. इथून थोडा चालू दोन तीन.
हर हर महादेव.
हर हर महादेव. आता फुल जल्लोष आणि पाऊस पण खूप आहे. रेनकोट तर भेटलेले आहेत, आपला तर नाही, लोकांचा आहे.
चला मित्रमंडळी, सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी पावसाळ्यात पहिल्या सोमवारी श्री महादेवाच्या दर्शनासाठी आम्ही भीमाशंकरला जात असतो.
रत्ने वाहिनी बघा.
तरी यावर्षी आमची मजा तुम्ही घेत राहा.
महादेव महादेव. आपली अर्धी मंडळी पोचलेली आहे. आम्ही दोघंच फक्त मागं राहिलो, तर चौका चौका चालतो. दम तर आताच लागायला लागले आम्हाला, अजून खूप जायचं आहे. आता पोचलेलो आपण गणपतीच्या मंदिरात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा सुखरूप जाऊन दे ना, सुखरूप येऊन दे. मोरया. चला आता आम्ही गणपतीच्या मंदिराच्या इथून निघालेलो आहेत पुढच्या प्रवासाला. तर चला अजून खूप डोंगर आपल्याला पार करायचे. असे छोटे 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 धबधबे बघायला भेटतील. आता आलाय चेक पोस्ट, म्हणजे इथे एंट्री आहे. हे आता एंट्रीमधनं एंट्री घ्यायची आपल्याला. पर पर्सन साठ रुपये अशी एंट्री फी यांची.
प्रवेश निषेध आहे. ही अशी टाकायची तुझी बरी आहे. महाशिवदेवाच्या दर्शनाला जातोय आणि लय लय खूप खेळतोय.
बघू शकतो असे छोटे छोटे स्टॉल बघू शकतो. आणि जंगलातले स्टार पोल आहेत ना, स्टार पोल आहेत. खाऊन घेऊ चला, घ्या तुम्ही स्टार पोल.
चाळीस वयापर्यंत तुम्ही बाहेर येत ना, जास्त शिवभक्त येतात. दर्शनाची ओढ.
पण ती पोरगी एक माडे एक वर्षच असेल, छोटी पोरगी ती.
हम्म वर्षभराचे पण भक्त आलेले आहेत आई बाबांसोबत.
हा पदरगड आहे आणि तिकडं शिडी घाट आहे त्या साईडला. थोडं पुढं गेल्यावर तुम्हाला दाखवतो शिडी घाट पण. बघू शकता तुम्ही या सुंदरसा वातावरण. आणि इथून एक रस्ता आहे शिडी घाट. हा शिडी घाट आहे, इथून पण अर्धे ट्रॅकर जातात ट्रॅकिंग करत आणि अर्धे लोक वरती पोचलेली पण आहेत. बघू शकतो तुम्ही, तिकडे दिसणार ना तुम्हाला एवढं क्लिअर, पण बघू शकता मग झूम करून बघा. हे बघा खूप लोक इथून ट्रॅकिंग करून गेलेले आहेत. आणि सुंदरसं वातावरण आणि सुंदर असं निसर्ग बघू शकता. आणि आपली मंडळी बसलेली आहेत जेवायला, फुल भुकवले अशी जेवतात सगळेजण. आमची वाट पण नाही बघत, जेवायला बसलो लगेच. चला सुरुवात, फुल एन्जॉय. त्याचा विसा कुठे आहे? बाबा बाबा
ऑन the rocks, ठेसा ऑन the rocks. Bhoir ठेसा नाव वाकवला,
रसा टाक, मिसल होईल.
तुम्हाला वाकवायला लागेल हो.
जेवायला बघा मस्त की. बघा सगळ्या मेनू आहेत बघा.
आजचा मेनू काय आहे? बांगोडा आहे.
लोणचं आहे, ठेचा आहे, बटाट्याची भाजी आहे, परत इकडे वाटाण्याची भाजी आहे.
आता बद्दल इथं बसून तुझं
अजून आलू वडी पण आणले भोईरनी जेवायला आज. भोईर दरवर्षी काही ना काही नवीन नवीन आणत असतात. आपण पण जेवून घेऊ. <laughs> बम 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 बम. सगळा गेला वाहून. जेव्हा आपण आलतो मागच्या वेळेस वेगळं ना, आता वेगळं आहे बघा. आपण मागच्या वेळेला तर उंच होतो ह्यो.
दिला तो बा
महादेव
महादेव भगवान की
जय
महाकाल महाराज की
जय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय शिवाजी.
जय भवानी. सुरुवात केली आम्ही झिगझॅग घाट चढायला आणि खूप रोड झिगझॅग काय आहे, बोलतो तसंच आहे. आणि आमची आवाज सगळे पाच नाही पाच फूट झालेले आहेत. थोडाच चाललो पण लय दमलोत. आणि बघू शकता कशी आपली मंडळी थांबलेली. भाई फुल कपडे बिपडे काढून झाले बघा. Tight my fight. बम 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 बम. अजून एवढी चढण आहे, वरती डोंगर पण दिसत नाही, एवढं धुका पण चालू झालेला आहे. अजून खूप चढण चढायची आपल्याला. आणि आम्ही आता पोहोचलेलो आहेत वरती. बघू शकता आपली माणसावरती ट्रक चढताना अजून धोका बघू शकता तुम्ही. समोरचं काही दिसत नाही, झाडा दिसत नाही, काय दिसत, माणसं पण दिसतात ते मुश्किल नाही. शॉर्टकट मारला थोडा. हो बघू शकता खूप कठीण रोड आहे. माणसं बघा आपले कसे चालतात. आणि सडकला बघा किती कष्ट घेतात चढण्यासाठी. वरून हातात काठी घेऊन चढतात.
जय भोले.
बम बम बोले.
अजून खूप वरती जायचं आपल्याला. आता लागलेला आहे आमचा चौथी डोंगराचा लास्टचा टप्पा आणि मेन रिस्की घाट आहे हा आहे. इथून जर पाय सरकला का माणूस डायरेक्ट खाली दरीत जाणार. आणि धोका बघू शकता तुम्ही किती आहे. चला आता या पहिले आपण नित्य दादाला पाठवलाय पुढं, आपण मागूनच भाऊ काय आहे ते बघू पहिले.
जर कोणाच्या मनात पाप असेल आणि इथे जर पाप करून आला तर नक्कीच भगवान शंकराला चालतो डायरेक्ट
बघू शकता किती कठीण रोड आहे. चला याही पण पार केला तर आपण लास्टच्या टप्प्यात आलो, एकदम लास्टच्या टप्प्यात. हा लावरचा लास्टचा धबधबा आहे, त्याच्यावरती एक भेटणार आपल्याला डोपरे घाटीला, तिथं वेगळा भेटणार. इथं थोडा हातपाय धुवू मग पुढचा डोंगर जाऊ. बघू शकता तुम्ही वरती पोरं सगळी चढतात, तर आपण थोडा हातपाय धुवू चला. आणि हा आहे लास्टचा, याच्यानंतर आपल्याला होणार डोपरी घाट चालू. बघू शकता किती रिस्की आहे. आता चाललेत भोईर साहेब, बघू भोईर साहेब चौकास काचन पाय देऊन चला. आणि हा आहे ढोपरी घाट चालू झालेला आहे आपल्याला आता. भोईर साहेबाई सुरुवात केलेली आहे ढोपरी घाट चढायला. चला बघू शकता तुम्ही एवढ्या वरती आलो का वादळ वारा सुटलेला आहे, दुपारचा वादळ वारा सुटलेला आहे. झाडा बिडा सगळी हातात आली. चला, फायनली पोचलेलो आहेत.
लास्ट मी भीमाशंकरला पोहोचलो फायनली. आपण आलो मंदिराकडे. ते भोईरावून चढते बघू शकता. चला आता आपण फायनली भीमाशंकरला पोहोचलेलो आहेत आणि आता चाललो दर्शनाला आपण मंदिराकडे. पाऊस आला म्हणून रेनकोट घातला कारण बॅग भिजली, कपडे पण भिजतील आणि अगोदर भिजलेले आहेत, म्हणून जास्त रिस्क नको. आता आपण पहिले दर्शन घेऊ, मग आपल्याला जायचंय रूम. तर जाऊ चला दर्शनाकडे जाऊ चला. गर्दी बघू शकता तुम्ही, आज पण खूप गर्दी आहे. चला जाऊ चला लाईनीला, खूप गर्दी आहे, लाईनीला लागलेलो आहेत. जोरसे बघा चहा कसे पितात.
हर महादेव.
रत्न आणते ना. चला आम्ही लाईनीमध्ये मॅगी खाऊन घेतो पहिले, भूक लागली आम्ही सगळ्यांना. महाकर बघा थंडी वाजते, सगळे छापून बसले त्यांनी. वारा वारा लाईन मध्ये आहेत. सुंदर असं दर्शन घेऊन निघालेलो आहेत. पिंडाच्या जवळ जाऊन दर्शन घेतलेलं आहे. फक्त आपल्याला फोटो काढायला नाही भेटला. आता आम्ही चाललो रात्रीच्या वस्तीला. आपल्या आपण जाऊ चला, आपल्या वस्ती कुठे आहे बघू, मग जेवणाची व्यवस्था काय करायची ते करून घेऊ. बघू शकतो तुम्ही धोका. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुम्हाला शुभ सकाळ. आता आम्ही निघालेलो आहेत रूमवरनं मंदिराकडे. आपली अर्धी मंडळी पुढे आहे आणि अर्धी मंडळी मागे आहे. आणि या रात्री आम्ही तो रूमवर होतो राहायला. रात्रीचा हॉलचा टेक नाही घेतला कारण की फोन आपला स्विच ऑफ झाला होता. चला जाऊ कडे आता मंदिराकडे जाऊ चला. चला आता आपण निघालो भीमाशंकरवरून घरी जायला. आपली मंडळी बघू शकता आता चाललो पुन्हा एकदा ट्रॅकिंग करत आपण उतरणार आहेत डोंगर. चला आता आम्ही केलेले आहे उतरायला सुरुवात. भीमाशंकरवरून दर्शन घेऊन निघालेलो आहेत आणि आता आम्ही केले घाट उतरायला सुरुवात. बघू शकता आपली मंडळी उतरू शकतो आकाश भाई बी आगे उतरतात सावकाश सावकाश. काठीची गरज ही उतरताना लागते, कारण की अशी चढ नसते म्हणून उतरायला लागते. तर प्रत्येकाने येताना सावकाश आणि काठी सोबत घेऊन या, रेनकोट पण घेऊन या, आणि खूप पाऊस आणि थंडी आहे. चला मधले आपण का धबधब्याजवळ पोहोचलोय. सगळे मंडळी सगळी हातपाय धुवून घेतात. चला आता आपण चेकपोस्ट पर्यंत पोहोचलेलो आहेत. चेकपोस्ट क्रॉस करू आणि जवळ गणेश मंदिराकडे. गणपती मंदिर पण जास्त लांब नाही, जवळच आहे. त्यात एक एकच तासात आपण भरपूर उतरू खाली. चढायला खूप वेळ लागतो, उतरताना पटापट उतरतो मी. चला आता फायनली आपण गणपतीच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहेत. जिथून आपण सुरुवात केली होती तिथपर्यंत पोहोचलेलो आहेत. आणि वाजलेले साडेतीन. आपली मंडळी पुढे अजून बघू शकता, आपली मंडळी अजून वरतीच आहे. मी एकटाच पुढे आलोय. चला जाऊया मंदिरामध्ये. आम्हाला टाकून भाई लोक वडापाव खायला बसलेले बघा.
या वडापाव खायला.
नमस्कार मित्रांनो, आपला आता भीमाशंकरचा प्रवास संपलेला आहे आणि आपण उतरलेलो आहेत खाली. आता निघालो आपण घरी. तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटते नक्की जाऊन बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला सगळ्यांना तुम्हाला मंडळी पण आपण बाय बाय.